बातमी आहे एका जबरी चोरीची. जुन्नर शहराच्या बोडकेनगर भागात जबरी चोरी झाली आहे. राजमाता अपार्टमेंटमधील यशवंत मंचरकर यांच्या घरात चोरट्यांनी अंदाजे तब्बल 25 ते 30 किलो चांदी आणि 1.75 लाख रुपयांची रोख रक्कम लांबवल्याची तक्रार यशवंत मंचरकर यांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. या तपासासाठी जुन्नर पोलिसांनी पुणे येथून श्वान पथकाला देखील पाचारण केले आहे. घरातील सर्वजण 24 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट या दरम्यान घरी नव्हते. याच 3 दिवसांची संधी साधून चोरट्यांनी चोरीचा हा डाव साधलाय. पुढील तपास जुन्नर पोलिसांकडून सुरू आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी चोरी झालेल्या घराचे मालक यशवंत मंचरकर यांच्याकडून या चोरीविषयी जाणून घेतलेली ही माहिती पाहूयात.
जुन्नर शहराच्या हद्दीतील बोडकेनगरमध्ये यशवंत मंचरकर यांच्या घरी जबरी चोरी झालेली आहे. अंदाजे 25 ते 30 किलो चांदी चोरट्यांनी लांबवली आहे, तर 1.75 लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लांबवल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. आपण आता बोडकेनगरमध्ये यशवंत मंचरकर यांच्या घरी आहोत. आपण पाहू शकतोय हा जो दरवाजा दिसतोय या दरवाजाचा कडी कोंड्या तोडून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला आणि ज्या ठिकाणी हे सर्व चांदी ठेवलेली होती आणि रोख रक्कम ठेवलेली होती ती चोरट्यांनी लांबवलेली आहे. या ठिकाणी श्वान पथक देखील तपासासाठी दाखल झालेला आहे. पुढील तपास कशा पद्धतीने होणार आहे यावरती Aapla Awajची बारीक नजर असणार आहे. जुन्नर शहरातील बोडकेनगरमध्ये यशवंत मंचरकर यांच्या घरामध्ये जबरी चोरी झालेली आहे. आपण पाहू शकतोय, आपण त्यांच्या आता घरामध्ये आहोत. हे जे कपाट दिसतंय या कपाटामधून तब्बल अंदाजे 25 ते 30 किलो चांदी चोरी गेल्याचं तक्रार त्यांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे सगळं चांदी असलेले ही बरण्या चोरट्यांनी या ठिकाणी रिकाम्या केलेल्या आहेत. माझ्यासोबत या चोरीची माहिती देण्यासाठी स्वतः मंचरकर आहेत. सर, आपण काय सांगाल, तुम्हाला ही चोरी झाल्याचं कधी निदर्शनास आलं आणि साधारणतः किती ऐवज आणि रोख रक्कम या ठिकाणावरून चोरट्यांनी लंपास केलेली, काय सांगाल?
माझे या ठिकाणी आम्ही शुक्रवारी देवीला गेलतो देवदर्शनासाठी, जेजुरी आणि तुळजापूर.
शुक्रवारी साधारण 4:30 वाजता आम्ही इथून गेलो आणि माझा असा तर्क आहे की ही त्याच रात्री चोरी झालेली आहे शुक्रवारी, कारण शनिवारी आजूबाजूची लोकं म्हणतात की दाराला कुलपं दिसली नाहीत, पण गेट आणि मेन दार बंद असल्यामुळे लोकांना वाटलं आम्ही आलो आहे आणि आतमध्ये झोपलेलो आहोत कदाचित. तर अशा ह्याच्यातनं त्या लोकांना पण डाऊट आला नाही. पुढचं मेन गेट जे आहे तिथं देखील कुलूप लावलेलं होतं आणि या लोकांनी हे चोरून वरती येऊन रात्रीच्या वेळेला कदाचित, कारण लाईट चालू होत्या सर्व, आणि हे शुक्रवारी झाल्याचा मला जास्त अंदाज आहे.
या संदर्भात जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये वगैरे तक्रार?
जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही काल रात्रीच तक्रार दिली. रात्री 8 वाजता आल्यानंतर साधारण 8:30-9 वाजता मी पोलीस स्टेशनला गेलो, तिथं कंप्लेंट नोंदवली. ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये रात्री जवळजवळ 1:30-2 वाजले आम्हाला. त्यांनी व्हेरिफिकेशन केलं आणि आज येऊन सकाळी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉड येऊन गेलेला आहे.
चोरीमध्ये काय काय?
चोरीमध्ये माझ्या इथं साधारण 25 ते 30 किलोच्या दरम्यान चांदीचा माल गेलेला आहे आणि 1.75 लाख रुपये कॅश होते. 1.75 प्लस असतील, म्हणजे साधारण 1,76,000-1,77,000 रुपये असतील ते.
तुमची जुन्नर पोलिसांकडे काय मागणी असणार?
मागणी कारण त्यांनी खूप सहकार्य केलं आहे, अतिशय मला पॉझिटिव्ह त्यांनी एनकरेज पण केलं आहे आणि त्यांच्या एकंदरीत कालच्या सर्व वागण्यावरून मला 100% गॅरंटी की ते माझा मुद्देमाल मला चोरीचा छडा लावतील.
चोरीचा छडा.
नलवडे साहेबांनी सुद्धा मला खूप कोऑपरेट केलं. दुसरे जे साहेब होते दोघं, त्यांनी सुद्धा खूप कोऑपरेट केलं. इवन पोलीस स्टाफ जो होता, भिसे झालं किंवा ताठे झालं, इतरही सर्व लोकांनी मला सहकार्य केलं अगदी घरच्यासारखं त्यांनी, आणि 100% हमी पण दिली की आम्ही तुमच्या या चोरीचा जरूर छडा लावू म्हणून.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Avaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Avaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.